मित्रांनो, एकंदर जून महिन्याचा जर आपण विचार केला तर साधारणतः 8 ते 9 जूनपर्यंत महाराष्ट्रात पूर्णपणे मान्सून हा आलेला असतो. अशामध्ये पावसाचे प्रमाण वाढत असते. त्याचबरोबर मित्रांनो, फळभाज्या असतील किंवा इतर जे काही भाजीपाला पिकं असतील यांना बाजारात देखील मोठ्या प्रमाणावर मागणी वाढत असते. त्यामध्ये मित्रांनो, इतर महिन्याच्या तुलनेत जर जूनमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही चांगल्या व्यवस्थित पिकांची निवड करून जर तुम्ही त्यांची लागवड केली तर कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त बेनिफिट्स तुम्ही याच्यामधून कमवू शकतात. यामध्ये मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जूनमध्ये या पिकांची लागवड करत असतात, एकंदर या पिकांची लागवड तुम्ही जून महिन्यामध्ये केली असल्यामुळे साधारणतः जुलै एंड असेल, त्याचबरोबर ऑगस्टमध्ये या पिकांची हार्वेस्टिंग करण्यासाठी सुरुवात होत असते. त्याचबरोबर पूर्ण माल हा ऑगस्ट महिन्यामध्ये जुलै महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तयार होत असतो. इतर वर्षाच्या तुलनेत किंवा इतर गोष्टींच्या तुलनेत जर आपण या पिकांचा जर विचार केला तर साधारणतः जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जबरदस्त बाजारभाव हा आपल्याला भेटत असतो. तर मग मित्रांनो, जून महिन्यामध्ये अशी कोणत्या पिकांची लागवड करावी की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये चांगला बाजारभाव भेटेल, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये कोणती पिके लावावी तर त्यामध्ये नंबर 1चं जे पीक आहे मित्रांनो, ते म्हणजे काकडी. मित्रांनो, काकडीचा जर एकंदर विचार केला तर बाजारात 12ही महिने मोठ्या प्रमाणावर या पिकाला मागणी असते. त्याचबरोबर मित्रांनो, कमीत कमी काकडीचा रेटचा जर आपण बाजारभावाच्या तुलनेत जर विचार केला तर साधारणतः 10 रुपये 12 रुपये प्रति किलोपासून जास्तीत जास्त 20 रुपये 22 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव हा आपल्याला काकडी पिकामधून भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हिरवी काकडी असेल किंवा पांढरी काकडी असेल, दोघांपैकी कुठल्याही काकडीची लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. काकडीची लागवड करत असताना मित्रांनो, 6 बाय 3 फुटावर व्यवस्थितपणे करा. त्याचबरोबर काकडीच्या नावाजलेल्या व्हरायटींची निवड जर तुम्ही केली, त्याच्यामध्ये सिजेंटा कंपनीची ग्लोसी असेल, त्याचबरोबर VNR कंपनीची कृषी असेल किंवा पांढरी जी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये जिप्सी प्लस असेल किंवा झारा वगैरे व्हरायटी असतील तर यांची लागवड करून तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन काकडी पिकातून घेऊ शकतात. एकंदर काकडी पिकाचा प्रति एकराचा जर उत्पादनाचा आपण जर विचार केला तर 22 ते 25 26 टनापर्यंत आपण एकरी काकडीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, एकंदर दुसऱ्या पिकाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये मित्रांनो नंबर 2चं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो भेंडी. भेंडीला देखील चांगल्या प्रकारे बाजारभाव असतो. त्याचबरोबर इतर ऋतूच्या तुलनेत पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला रेट बघायला मिळत असतात. कारण की मित्रांनो, या अशा पावसाळ्याच्या ऋतूमध्ये किंवा पाणी पडत असताना भाजीपाला असेल किंवा इतर काही कोथिंबीर वगैरे जे पिकं असतात त्याच्यामध्ये पालेभाज्या वगैरे येतात, त्या पालेभाज्या पूर्णपणे खराब होतात जास्त पावसामुळे. त्यामुळे मित्रांनो, ही जी फळभाज्या आहेत किंवा फळपिकं आहेत यांना चांगल्या प्रकारे रेट हा भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही भेंडीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात.
भेंडीची देखील लागवड करत असताना नावाजलेली व्हरायटी जी आहे राधिका, राधिकाची देखील तुम्ही निवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. एकंदर भेंडीचा आपण जर होलसेल बाजारभावाचा जर विचार केला तर साधारणतः 15-16 रुपयापासून जास्तीत जास्त 25 रुपये प्रति किलोप्रमाणे भेंडीला हा बाजारभाव आपल्याला भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, भेंडीचं देखील चांगल्या प्रकारे उत्पादन निघतं. त्याचबरोबर कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त बेनिफिट्स तुम्ही भेंडी पिकामधून कमवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3चं आगळं आणि वेगळं जे पीक आहे मित्रांनो, ते म्हणजे मित्रांनो देवडांगर. मित्रांनो, डांगर याची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. डांगराची तुम्ही जर याआधी लागवड केली असेल तर तुम्हाला माहिती आहे त्याचं प्रति वेल किंवा प्रति झाडाचं तुम्हाला ॲव्हरेज खूप भेटत असतो. त्याचबरोबर वजन देखील खूप येत असतं. त्यामुळे तुम्ही डांगरची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन कमवू शकतात. मित्रांनो, सध्या डांगरचा जर रेट जर आपण बघितला तर 15-16 रुपये प्रति किलोने चालू आहे. त्याचबरोबर डांगरची आवक जर वाढली थोडा भाव जो आहे हा भाव कमी होत असतो, परंतु इतर याच्या तुलनेमध्ये 20 रुपये 22 रुपये किलोने देखील डांगरला बाजारभाव हा भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, जास्त नाही परंतु 10 एक गुंठ्यापर्यंत जरी लागवड तुम्ही केली तर जबरदस्त उत्पादन डांगरचं येत असतं. मग मित्रांनो, डांगरची लागवड करत असताना व्हरायटी कोणती निवडणार, तर त्याच्यामध्ये मित्रांनो HW 1001 नावाने जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकतात किंवा तुमच्या लोकल भागामध्ये ज्या व्हरायट्या डांगरच्या येत असतील त्याची देखील तुम्ही निवड करू शकतात. मध्ये मित्रांनो, नंबर 4चं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो टमॅटो. टमॅटोला देखील बाजारात 12ही महिने मागणी असते. त्याचबरोबर बाजारभाव देखील चांगल्या प्रकारे आपल्याला भेटत असतो. त्यामुळे देखील मित्रांनो, टमॅटोची लागवड करून चांगल्या प्रकारे आपण कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो. पावसाळ्यात मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जूनमध्ये जर तुम्ही टमॅटोची लागवड करत असाल तर त्यामध्ये तुम्ही आर्यमान असेल, कीर्तिमान असेल, त्याचबरोबर मित्रांनो योगी 35 सारख्या व्हरायटींची तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन कमवू शकतात. मित्रांनो, टोमॅटोचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये मित्रांनो बाहो जी व्हरायटी आहे 3141 ती देखील चांगल्या प्रकारे नावाजलेली आहे, ते देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही त्यांची देखील लागवड करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, टोमॅटोची लागवड करत असताना साधारणतः 4.5 बाय 1.5 फुटावर लागवड करायची आहे, जेणेकरून मोकळ्या भागामध्ये चांगल्या प्रकारे झाडाचा विस्तार होईल, फुटवा वाढेल, त्याचबरोबर उत्पादनामध्ये देखील नक्कीच भर पडणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही टोमॅटोची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन कमवू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.